हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजले आहेत सहा आणि आत्ता आमचं चहा वगैरे झालेला आहे. तर आता आम्ही स्वयंपाकाला सुद्धा लागणार आहे. आणि इथे पाहू शकता, तर मी भाजीसाठी वाटण वगैरे काढलेलं आहे. तर आज आम्ही ना मासे करणार आहेत. तर मासे आणायला गेलेले आहेत आमचे मामा, तर मासे घेऊन येतील तोपर्यंत वाटण वगैरे रेडी केलेलं आहे. इथे पाहू शकता आमची आरोही. आणि त्रिशा गेली आहे क्लासला, तर आता येईल ती पण. आणि इथे आहे कोण आहे हे?
हाय.
हा आहे साई, त्याचं नाव आम्ही त्याला लाडाने ननू म्हणतो. आता तो सुट्टीला आला होता, आता जाणार आहे उद्या परवा. सांग की कशी गेली तुला सुट्टी?
चांगली गेली.
करमलं का तुला इकडे?
हा.
आता कधी जाणार आहे तू?
उद्या.
उद्या?
उद्या नाही, परवा परवा.
तर त्याला इकडे छान करमलं आहे आणि आता तो जाणार आहे. आणि अजून काय आता सांग की मावशीच्या इकडे मला खूप करमलं, छान होतं इथं खेळायला सगळे. सांग की.
सगळे नव्हते एवढे,
<laughs> हां मग
थोडेच होते, बारके सोडून.
कोण कोण? <laughs> मोठे सगळे होते का?
हा.
कोण कोण?
ओके.
<laughs> बोल की मग अजून.
काय
अजून बोल.
हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे एक नवीन
हां का इकडं बघा, ही आमची आरोही.
आमचं
काय
आज आम्ही
लय त्रास दिलेला आहे.
आरोहीने आरोही आणि ननूचं अजिबात पटत नाही, दोघं नुसते भांडण करतात. अधिरा, आदू काय खाती तू? तू काय खाती?
मला दे, मला दे, धर.
काय खाती? दादा खा.
मी खातो मग.
काय खाती तू? बनाना बनाना
धर दीदी.
बाना बाना बाना.
बनाना.
ह्या दीदीचं नाव काय आहे? ह्या दीदीचं नाव काय आहे?
आदू नाही, ती दीदी. दीदी कोण आहे तुझी?
ही दीदीचं नाव काय आहे?
हे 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 कोण आहे हे?
हे कोण हे? काय ह्याचं नाव काय? इकडे ये, इकडे ये तू. चला तर मग आता मी बनवणार आहे मासे. तर छान अशी तुम्हाला पण दाखवते माशाची भाजी वगैरे. आणि ते हेमा करते भाकरी. चला तर मग तुम्ही पण पहा पूर्ण व्हिडिओ. इथे ननू काय खातोय?
बनाना.
ननूकडे नीट येत नाही कॅमेरा. ननू बघ मावशी कशी हसते, तुझ्यासारखीच हसते बघ. तर इथे हेमा करते भाकरी आणि मला करायची भाजी. तर कुकर पण झालेला आहे. इथे ननू खातोय खोबरं.
खोबरं.
लाजत नाही अजिबात आमचं ननू, आहे का नाही ननू?
हा.
हां का लाजतं नाही ना?
नाही नाही.
तर इथे मी आता मच्छी फ्राय करणार आहे. तर आता लाल लसूणची पेस्ट लावून घेतली आहे, पाहू शकतो इथे. तर इथे ना मी आता मस्त म माशांची भाजी केलेली करणार आहे, पाहू शकता इथे. हे फ्राय करण्यासाठी ह्याला आलं लसूणची पेस्ट लावून ठेवली आहे. तर मसाले आणि आलं लसूणची पेस्ट लावलेली आहे. आणि ही इथं पातळ भाजी करणार आहे माशांची. डोकी ठेवलेली आहे तर त्याची पातळ रस्सा करणार आहे. तर इथे हेमा सर्व आवरून घेत आहे. तिच्या भाकरी वगैरे झाल्यात. तर तिने भांडी वगैरे पण घासून घेतली आहेत आणि माझी चालली आहे भाजी. तर इथे ना भाकरी झालेल्या आहेत हेमाच्या, पाहू शकता. आणि आता भाकरी झालेल्या आहेत, आता मच्छी फ्राय करायची आहे. तर आता सर्व आवरलेलं आहे स्वयंपाक, फक्त फ्राय करायचंच राहिलेलं आहे. तर आत्ताच स्वयंपाक आता आवरलेला आहे आणि भाज्या वगैरे आता फक्त फ्राय करायचे राहिले आहे. भाकरी झालेल्या आहेत आणि भांडी वगैरे पण झालेली आहेत. तर आमची जेवणं वगैरे लवकर असतात, त्यामुळे आम्ही लवकरच स्वयंपाकाला लागतो आणि दोघी पटकन होतं दोघे असल्यामुळे. तर आत्ता वाजले आहेत साडेसात आणि आमच्या इथे लवकर जेवण असल्यामुळे आता मी पटकन फ्राय पण करून घेणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथे आता आपल्या वाटणाला छान तेल सुटलं आहे, तर आता मी ना त्याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. पातळ रस्सा करायचा आहे. तर इथे मी आता फ्राय करायला टाकलेले आहेत मासे आणि इकडे पाहू शकता आपला रस्सा पण रेडी झालेला आहे. तर मस्त अशी माशाची रस्स्याची भाजी केलेली आहे. आणि इथे स्वयंपाक झाला होता, तर ह्यांना जेवायला दिलं, ताट पण केलं होतं आणि बाकीचे मासे मी फ्राय करीत आहे. आता पूर्ण मासे झाल्याच्या नंतर आम्ही पण जेवायला बसलो. तर इथे त्रिशा आली आहे ट्युशनवरनं, क्लासवरनं आत्ताच आली आहे. काय कर,
नाही.
काय शिकवलं आज?
आज नाही, स्कूलचा अभ्यास केला.
मग काय
स्कूलचा अभ्यास केला.
का
असंच.
तिथं काहीच नाही आज शिकवलं? मग इतकं वेळ काय केलं तू?
अभ्यास करत होतो स्कूलचा.
रीड करून नाही घेतले का? तू काय खाल्लं? काय खाल्लं सांग, काय खाल्लं?
त्याला
काय खाल्लं अजून काय खाल्लं सांग?
ए, जा ना.
फिश. काय खाल्लं?
पिती.
फिश. फिश खाल्ला मी, फिश. सांग.
आ आ.
आके करून खाल्ला.
मला मी इथं. हा?
चांगलं लागतं का ना? तिखट नाही ना?
अरे देवा.
तुला खायचा? काय खायचं? फिश. कुठे फिश? हा देते सांग. मला फिश खायचं आहे. सांग, सांग ना तू काय खायचं? फिश म्हण.
फिश खायची फिश.
आता सर्वांची जेवणं झाली आहेत आणि आता हे मा आणि मी बसली आहे जेवायला. तर इथे छान अशी भाजी झाली होती, रस्सा पण आणि त्यानंतर फ्राय पण. तर इथे मस्त असं जेवण झालं आहे. तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.
तर आता इथे सगळ्यांची जेवणं झालेली आहेत आणि आता आम्ही पण जेवण करीत आहे. तर या तुम्ही पण जेवायला.
तर कसा वाटला व्हिडिओ फ्रेंड्स, तर नक्कीच सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.